वाढीव मानधन वेळेत द्या अशी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी. वाढीव मानधन वेळेत देण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आता मागणी लावून धरलेली आहे. तर पाहूया सविस्तर व्हिडिओ, ही मागणी कोणाकडे ठेवलेली आहे त्याविषयी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनो, मी sarita waghmare तुमचे smart preschool education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. एका न्यूजपेपरने मुंबईवरून ही न्यूज दिलेली होती आणि ती आपल्या फायद्याची आहे म्हणून मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्य सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनात अनुक्रमे तीन हजार व दोन हजाराची वाढ केल्याच्या अंगणवाडी सेविकांना तीन हजार व मदतनीसांना दोन हजाराची वाढ केल्याचा शासन निर्णय चार ऑक्टोबर रोजी काढला. त्यानुसार ऑक्टोबरपासून मानधन वाढ होणे अपेक्षित आहे. या मानधन वाढीबाबत प्रशासकीय बाबींची पूर्तता करावी. तसेच I C D एसमधील अकाउंट विभागाकडून त्यानुसार आराखडा तयार करून प्रत्यक्ष मानधनवाढ मिळावी अशी अपेक्षा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. आतापर्यंत मानधनवाढीबाबत निर्णय निघाल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये प्रशासकीय कागदपत्रे, तरतुदी यांची पूर्तता होते. त्यानंतर मानधनवाढ कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होते अशी माहिती अंगणवाडी कृती समिती निमंत्रक शुभा शमीम यांनी दिली. मात्र या वेळेच्या शासन निर्णयानंतर विधानसभा निवडणूक, आचारसंहिता, निवडणूक आणि निकाल यामुळे प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबत काम सुरू झाले नाही. त्यामुळे निकालानंतर प्रशासकीय पातळीवर कामाची सुरुवात झाली पाहिजे, तरच येणाऱ्या अधिवेशनामध्ये, जे हिवाळी अधिवेशन होऊ घातलेलं आहे त्या अधिवेशनामध्ये आर्थिक तरतुदीबाबत निर्णय होऊ शकेल असे शुभा शमीम यांनी सांगितले. फरक एकत्र मिळावा असं अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. दोन हजार अठरामध्ये केंद्रीय पातळीवर झालेली मानधनवाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात दहा ते अकरा महिन्यानंतर जमा झालेली होती. दहा ते अकरा महिना जमाच झाली नाही. मात्र जमा न झालेल्या मानधनवाढीचा फरक एकत्र कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला होता असे शमीम यांनी सांगितले. त्याप्रमाणे यावेळच्या मानधनवाढीचा फरक कर्मचाऱ्यांना एकत्रच मिळेल, मात्र त्याची अंमलबजावणी वेळेत व्हावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. मैत्रिणींनो, दिनांक चार ऑक्टोबरपासून जी आर निघाला. त्यापूर्वी आपल्या मंत्री महोदयांनी एक स्टेटमेंट दिलं होतं पत्रकारांशी की तुमचा पगार पाच हजार रुपये रोखीने वाढणार आणि दोन हजार रुपये मदतनीसांचा. तर असं न करता आता कामानुसार मोबदला म्हणजे प्रोत्साहन भत्ता ठेवलेला आहे काही प्रमाणात दोन हजार सेविका आणि हजार रुपये मदतनीस यांना. आणि फिक्स किती झाले तर अंगणवाडी सेविका यांना तेरा हजार फिक्स, प्लस सेविकाताईंची सेवा जर अकरा ते वीस वर्ष या दरम्यान असेल तर तीन टक्के वाढ, वीस वर्ष ते तीस वर्ष या दरम्यान तुमची सेवा असेल तर चार टक्के वाढ आणि तीस वर्ष ते चाळीस वर्ष या दरम्यान जर तुमची सेवा असेल ताईंनो तर तुम्हाला पाच टक्के वाढ, म्हणजे तेरा हजार तीनशे, तेरा हजार चारशे ते तेरा हजार पाचशे असे रुपये तुम्हाला फिक्स मिळतील ताईंनो आणि बाकीचे कामानुसार प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. त्यानंतर मदतनीस ताईंना पण अशीच वाढ लागू आहे, तीन टक्के, चार टक्के आणि पाच टक्के, हे तुम्ही समजून घ्याल. तर मैत्रिणींनो, आता तुम्ही पोषण ट्रॅकरवर सर्व काम व्यवस्थित करायचे आहे. तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्ही या व्हिडिओमध्ये कमेंट टाकू शकता. पोषण ट्रॅकरविषयी जर तुम्हाला काही अडचणी येत असेल तर तसे व्हिडिओ बनवायचे का याविषयी पण तुम्ही सुचवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी सांगायला विसरू नका. तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.